सर्वप्रथम सर्वांना जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या अध्यक्षपदी निवड झालेली आहे.
सार्वजनिक.
हा, सार्वजनिक जयंतीच्या अध्यक्षपदी निवड झालेली आहे. त्यानिमित्ताने मी सांगू इच्छितो की की दरवर्षी आपल्या अहमदपूर तालुक्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये आणि चांगल्या प्रकारे जयंती आतापर्यंत साजऱ्या होत आलेल्या आहेत आणि ह्या वर्षी आपण त्या जयंती कार्यक्रमामध्ये वेगवेगळे देखावे आणि पथनाट्य आणि आपला सोलापूरच्या धर्तीवरती आपल्या जयंती साजरी करायची आहे. आणि आपण ह्या वर्षी जयंतीला एक वेगळ्या प्रकारचं म्हणजे आकार देण्याचा किंवा नवी दिशा देण्याचा प्रयत्न करू आणि सर्वांनी सार्वजनिक जयंतीला सहकार्य करावं आणि सर्वांनी सार्वजनिक जयंतीच्या रॅलीमध्ये सहभागी व्हावं ही नम्र विनंती.
एवढे काय करायचे बे?